राहुरी शहरात चार दिवसापूर्वी पहाटेच्या दरम्यान एका सराईत गुन्हेगाराने भरपेठेतील चार दुकाने फोडून शेहेचाळीस हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपीला चार दिवसात गजाआड करण्यात पोलीस पथकाला यश आले. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी शहरातील आडवी पेठ येथील शरद भागुजी सिन्नरकर यांचे दुकान फोडून पंचवीस हजार रुपये, भाऊसाहेब कारभारी शेलार यांचे चप्पलचे दुकान फोडून दहा हजार रुपये, तसेच भागीरथी शाळा परिसरातील निखिल संतोष बिवाल यांचे चिकनचे दुकान फोडून अकरा हजार रुपये आणि उमाकांत लक्ष्मण घोरपडे यांचे चायनीजचे दुकान फोडून अज्ञात भामट्याने एकूण शेहेचाळीस हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात स्वतंत्र चार गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीबाबत काही एक माहिती नसताना गुन्ह्याचा तांत्रिक पुराव्याच्या आधारे व राहुरी शहरातील सी सी टी व्ही फुटेजवरून केलेल्या तपासामध्ये एका संशयित आरोपीची माहिती उपलब्ध झाली. सदरची माहिती सोशल मीडियाच्या आधारे प्रसार केल्याने आरोपी दगडूबा मुकुंदबा बोर्डे, राहणार पेरजापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हा इगतपुरी पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक येथे मिळून आला. आरोपीस ताब्यात घेऊन राहुरी पोलीस स्टेशन येथे आणून आरोपी सदर गुन्ह्यामध्ये अटक करून गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास वैराळे, बाबासाहेब शेळके, विलास साळवे, प्रमोद ढोकणे, अमोल गायकवाड तसेच श्रीरामपूर येथील पोलीस नाईक सचिन धनन, संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ यांनी केली आहे. आरोपी दगडूबा मुकुंद बोर्डे यास राहुरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली बाबासाहेब शेळके हे करत आहे. पकडलेला आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर ठाणे जिल्ह्यात तेरा घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. नाशिक परिक्षेत्र येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी एक C C T V camera दुकानासाठी व एक C C T V camera शहरासाठी अशी संकल्पना राबवली आहे. या संकल्पनेतून सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध लागून गुन्हा उघडकीस आला आहे. राहुरी तालुक्यातील सर्व नागरिक, व्यापारी, दुकानदार यांना सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत असे आवाहन राहुरी पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.